Sharad Pawar गटाकडून पक्षासाठी तीन नावांची मागणी. वटवृक्ष चिन्हासाठी पवार आग्रही असल्याची माहिती. शरद पवार गटाकडून नवे नाव चिन्हासाठी चाचपणी सुरू झाली आहे. निवडणूक आयोगाने पक्षाचं चिन्ह आणि पक्ष अजित पवारांकडे सोपवल्यावर आता शरद पवार गटाकडून नव्या नावांचा विचार सुरू आहे. शरद पवार काँग्रेस, मी राष्ट्रवादी, शरद स्वाभिमानी पक्ष या नावांचा पर्याय सध्या चाचपून पाहिला जातोय. तर कपबशी, सूर्यफूल, चष्मा, उगवता सूर्य या चिन्हांचा विचार सुरू आहे. शरद पवार गटाला मंगळवारी दुपारपर्यंत नवीन पक्षाचं नाव निवडणूक आयोगाकडे द्यावं लागणार आहे. पक्षाचं चिन्ह नंतर दिलं तरी चालेल, मात्र पक्षाचं नाव आज दुपारपर्यंत द्यावं लागणार आहे. दरम्यान आज दुपारपर्यंत शरद पवार गटाकडून नाव आणि पक्षाचं चिन्ह सादर करण्यात येणार आहे. नव्या पक्षासाठी शरद पवार काँग्रेस, मी राष्ट्रवादी आणि राष्ट्रवादी स्वाभिमानी पक्ष या नावांचा विचार आणि चर्चा सुरू आहे. तर चिन्हांसाठी कपबशी, सूर्यफूल, चष्मा, उगवता सूर्य या चिन्हांचा विचार सुरू आहे. काही वेळात या संदर्भात निर्णय समोर येईल. Bureau report, S B N Marathi, Pune.